आपली नेमकी भूमिका काय? निधी मिळतो किंवा विकास कामांना कुठेतरी खीळ बसतंय त्यामुळे.
मागच्या 2-2.5 वर्षामध्ये जे एकनाथ शिंदे साहेब होते, देवेंद्रजी होते, अजित दादा, त्यावेळेला जो निधी दिला आहे रेकॉर्ड ब्रेक, त्यांच्या इथला निधीची वर्गवारी त्यांनी तपासून सांगावी की मागच्या अडीच वर्षामध्ये तुम्हाला किती निधी मिळाला आणि तुम्ही ज्या वेळेला त्यांचे वडील तीन तीन वेळेला मंत्री होते, पालकमंत्री होते, ती पण मागच्या वेळेला होती, त्यावेळेला त्यांना विचारायचं तुम्हाला त्यावेळेला निधी किती मिळाला आणि अडीच वर्षामध्ये किती मिळाला. तो जो निधी मिळाला त्याची अजून कामं काही ठिकाणी सुरू नाही झालीत, काही ठिकाणी प्रगतीपथावर आहेत. पुढचं तर सोडाच, त्या निधीवरती अवलंबून आहे अशातला काय भाग नाही आहे. आत्ता येणारे आमचे 5 कोटी आमदार निधी असतील, 2 कोटी डोंगरे विकासचे असतील, हे पैसे आमचे चालूच आहेत. विकास थांबलाय हे बोलणं चुकीचं आहे. त्यांनी तपासावं, आत्मनिरीक्षण करावं, आत्मपरीक्षण करावं की बाबा 2.5-3 वर्षामध्ये मिळाला नाही निधी आणि त्यांच्या वडिलांच्या कारकिर्दीमध्ये मिळाला निधी, याची थोडी वर्गवारी करावी.